कशासाठी काढणार, तर फक्त आणि फक्त जो गैरसमज काही पसरवला जातोय, जी आर दोन ओळीचाच असेल की पूर्वीचे सगळे अधिकारी अबाधित ठेवण्यात आलेले आहेत, याच्यासाठी जी आर काढण्याची आवश्यकता होती, ती काढलेली आहे आणि तसा काल त्याच्यावर सही पण झालेली आहे.
तर विरोधकांनी बोंब मारण्याऐवजी शासनाने हाच जर माहिती अगोदर लोकांना समजून सांगितली असती तर विरोधकांना टीका करण्याची संधी मिळालीच नसती, असं आपल्याला वाटत नाही काय?
नाही साहेब, पण
सर, जी आर हा देखील मराठीमध्येच होता, त्याच्यामुळे जी आरचा व्यवस्थित अभ्यास झाला असता तर हा गैरसमज निर्माण झाला नसता. पण दुसरा प्रश्न असा आहे की जी आर वाचून स्वतःचं मत बनवण्यापेक्षा काही विरोधक जे बोलतात त्याच्यावर आपण मत बनवणे हे देखील माझी विनंती आहे ना.
पण साहेब, चार दिवसापूर्वी जी सिडकोने अधिसूचना काढली होती ती वेगळी होती. आता आपण म्हणताय तो बदल झालेला आहे.
नाही नाही ती जरी वेगळी असली तरी त्याच्यामध्ये कुठंही प्लॅनिंग अथॉरिटी ही सिडको परमिशन देणार आहे असं कुठेही म्हटलेलं नाही.
नियोजनाचे सगळे अधिकार सिडकोकडे.
नियोजनाचे म्हणजे कुठचे? नियोजनाचे म्हणजे जो कोस्टल हायवे आणि कोस्टल हायवेच्या बाजूला टाउनशिप निर्माण, नवीन टाउनशिप करायची असेल, त्याच्यामध्ये काय घरं बांधायची असतील किंवा काय असतील,
नाही साहेब, आपण तिथं गावांची यादी पाहिली ना, तर त्यात कोस्टल हायवेचीच निगडीत फक्त गावं नव्हती, जी आपल्या ह्याच्यातली सातशे साडेसातशे गावं आहेत.
त्याचा त्याचाच अर्थ काय आहे की त्याच्यामध्ये ती गावं इन्क्लूड करून तो डी पी आर तयार होतो आहे. पण ती ती जरी गावं असली तरी जिल्हाधिकाऱ्यांचे कुठेही अधिकार काढून त्याच्यामध्ये घेतलेले नाहीत.
नाही, आता आपण म्हणतो असा बदल केला तर चांगला केला.
नाही, त्याच्यामध्ये त्या जी आरमध्ये अधिकारी टाउन प्लॅनिंग ऑफिसला येऊन बसणार आहे आणि तो त्या पुढच्या परवानग्या देणार आहे, असं जी आरमध्ये त्याच्यात आहे.
जिल्ह्याच्या काय जिल्हा पातळीवर अधिकारी नेमणार होतो.
नाही हो असं जी आरमध्ये.
आहे साहेब, आहे अधिकारी आहे
हो, जिल्हा पातळीवर अधिकारी नेमणार होतो.
टाउन प्लॅनिंगचा अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन बसून सगळ्या परमिशन देणार आहे असं कुठेही जी आरमध्ये नाही.
त्याच्यात साहेब. नाही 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 टाउन प्लॅनिंग ऑफिसमध्ये दोन दिवसात संबंधित अधिकारी येईल आणि तो पुढची कारवाई करेल असं त्या जी आरमध्ये वाक्य आहे साहेब.
ओरिजिनल जे होतं ते सिडकोचं जे होतं, आता
हां हा परवा पहिला निघाला तो.
आपण ही पत्रकार परिषद झाल्यानंतर त्याचं परत वाचन करू
आपण म्हणतो.
हां.
त्या जी आरचं, ठीक आहे.
साहेब, बांधकामासाठी सिडकोची परमिशन लागणार नाही का?
कसली कशासाठीही सिडकोची परमिशन लागणार नाही.
सिडको.
जे जे अधिकार पूर्वी प्रा जे प्राधिकरण म्हणजे काय, जिल्हाधिकारीसुद्धा प्राधिकृतच केलेले आहेत परमिशनसाठी, त्यांना ज्या परमिशनसाठी प्राधिकृत केलेले आहेत ते त्या परमिशन देणार. नगरपंचायतीला जे प्राधिकृत केलेलं आहे ते नगरपंचायत देणार, नगरपालिका देणार. ग्रामपंचायतीला सुद्धा जे अधिकार आहेत ते ग्रामपंचायत देणार. कुठेही सिडकोने त्याचे अधिकार काढून घेतलेले नाही.
मग ह्या निर्णयाबाबत तुम्हाला असं म्हणायचं की विरोधक विनाकारण कोकणवासी गैरसमज पसरवत आहेत किंवा विनाकारण बोंब मारतायत की लोकांपर्यंत चुकीचा माहिती मेसेज
जी आर अभ्यास जी आरचा अभ्यास न केल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु कोकणवासियांबद्दल पूर्ण प्रेम सरकारला असल्यामुळं तातडीनं खुलासा करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे.
तर आपण मगाशी म्हणाले एस टी स्टँड आपण ऑगस्टपर्यंत पूर्ण करू, मग चिपळूण आणि लांजाचे पण प्रलंबित, ते पण कामाला सुरुवात झाली काय फक्त?
त्याला पण पैसे दिलेले आहेत, ते पण सुरू होतील.
अच्छा, हा.
दुसरं, मच्छीमारांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा जो विषय आहे ते म्हणजे परप्रांतीय बोटी ज्या फिशिंग करण्यासाठी आपल्या समुद्रामध्ये येतात आणि समुद्रामध्ये आल्यानंतर आपल्या फिशरमनना त्याचा त्रास होतो, त्याच्यासाठी कडक कारवाई करण्याचा निर्णय हा शासनानं घेतलेला आहे. त्या संदर्भातलं एक कमिटी ही देखील शासन आता अपॉइंट करतं आहे, जेणेकरून परप्रांतीयांची एंट्री ही आपल्या जेटींवर किंवा जेटीच्या समोर असलेल्या समुद्रामध्ये येणार नाही, हा देखील निर्णय शासन घेत आहे. आणि दुसरं, परतावाच्या बाबतीतला जो विषय आहे तो जास्तीत जास्त परतावा मच्छीमारांना देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आणि या तिमाहीचा परतावा देखील जवळजवळ साडेसात कोटी रुपयाचा हा फिशरीज डिपार्टमेंटकडे आलेला आहे.
की किमान आता दोन महिने तरी कार्यकर्त्यांनी आक्रमक व्हावं, हा नेम ह्या नेमका ह्या तुम्हाला बोलावं लागला मागचा उद्देश काय सर?
नाही, याच्यामध्ये काय
आक्रमक व्हा काय म्हणजे कार्यकर्ते नेते काय काम करत नाही किंवा थंड आहेत सर्व.
असं कुठं म्हटलं मी?
नाही ना, म्हणून मला काय नेमकं मनातील तुमची खतखत थोडी फार दिसली नाही ना.
मी असं सांगितलं ना, खतखत बितखत काही नाही. आता तुमची रजाक शेठच्या बाबतीत एवढी खतखत आहे, आम्ही कधी बोलतो, बरोबर आहे. खतखत बितखत काहीसुद्धा नाही. कार्यकर्ता म्हणून मी मी माझं भाषण पूर्ण ऐका आधी, त्यातले अर्धे अर्धे पॅच काढून सांगू नका. मी असं म्हटलं की प्रचाराची सुरुवात करत असताना पालकमंत्री म्हणून मी देखील आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण करून कामाला सुरुवात केली पाहिजे. प्रत्येकानं कामाला लागताना जीव ओतून आता काम केलं पाहिजे आणि फार मोठं मताधिक्य शिरगाव जिल्हा परिषद गटातनं मिळवून दिलं पाहिजे, ही माझी वाक्य आहे.
सर, चौदा तारखेला दोन्ही डी सी एम येणार आहेत की कसं काय?
आज दुपारी त्यांचा दौरा फायनल होईल. आज दुपारी जर फायनल झाला तर मी प्रेस नोट माहिती अधिकाऱ्यांना काढायला सांगतो.
साहेब, अ, प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की महाविकास आघ- आघाडीचा फॉर्म्युला ठरायच्या आधीच अ, संजय राऊत खोट्या पद्धतीने बोलतात की जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. आज उघडपणे जाहीर जाहीर नाराजी व्यक्त केलेली आहे आणि खरगेंना पत्र सुद्धा दिलं या संदर्भामध्ये.
खरगेंना पत्र सुद्धा लिहिलेलं आहे.
आता बघा, प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलेली स्टेटमेंट
त्यामुळे राजकीय दृष्ट्या कसं बघताय या विधानाकडे सर?
तर राजकीय बघतोय ना, काय काय चाललंय तेच बघतोय मी. त्याच्यावर Maharashtra तल्या राजकारणावर बोललो नाही, पण मी जबाबदारीने शिवसेनेच्या वतीनं आवाहन केलेलं आहे महाविकास आघाडीला की नरेंद्र मोदी साहेबांच्या समोरचा उमेदवार जाहीर करा. त्यांचा पहिला उमेदवार होता नितीश कुमारजी, ते एन डी ए बरोबर गेले.
त्यांची करू
ममता दिदीने सांगितलं मी स्वतंत्र लढणार. केजरीवाल म्हणतात मी स्वतंत्र लढणार. तोपर्यंत बिहारची सत्ता गेली. आज हरियाणामध्ये काय काय चालू आहे. मला असं वाटतं की आधी पहिली गोष्ट सीट वाटप. आज कसं एन डी एचा पंतप्रधान पदाचा उमेदवार हा लोकांसमोर आहे की नाही हे तुम्हाला तरी मान्य आहे. पण मी पहिल्या दिवसापासून बघा तुम्ही जी जी पत्रकार परिषद मी घेतली दोन महिने तीन महिने, त्या तीन महिन्यात हेच सांगितलं की ह्या सगळ्या अलायन्सच्या बैठका झाल्या, पण नरेंद्र मोदींच्या विरोधातला उमेदवार हे जाहीर करू शकले नाहीत. तर पुन्हा एकदा आवाहन करतो, आचारसंहिता लागायच्या अगोदर या अलायन्सनं पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करावा. ठीक आहे,
महायुतीचं अं, राज्यातलं जागा वाटप साधारण किती दिवसात अपेक्षित आहे?
दोन ते तीन दिवस.
आणि अं, तुम्ही इनिशिएटिव्ह घेऊन महायुतीची रत्नागिरीतली अं, एक मिटिंग झाली, त्याच्यानंतर मेळावा झाला, त्यानंतर परत शांत झालंय का?
की अजून चालू आहे?
हे आज आम्ही पूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे मेळावे घेतोय. नक्कीच आम्ही मेळाव्यामध्ये सांगतोय की आमचा उमेदवार इच्छुक आहे, कार्यकर्त्यांचे पाठबळ त्याच्याबरोबर आहे. सिंधुदुर्गच्या टोकापासून चिपळूणच्या टोकापर्यंत आम्हाला समर्थन मिळतंय. हे कार्यकर्त्यांमध्ये बोलायला काय कोणाचं बंधन नाही, पण हे पण त्याच्यामध्ये आम्ही सांगतोय की महायुतीचाच उमेदवार म्हणून माझं प्रत्येक मेळाव्यातलं जर भाषण तुम्ही ऐकला तर मी असंच सांगितलेलं आहे की शिवसेना असेल, भाजप असेल, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, असाच आमचा तो उमेदवार असेल आणि त्याचं आपल्याला काम करायचं आहे.
पहिल्या यादीत भैयाचं नाव असेल ना?
साहेब, अ, अ, राज्य सरकारने जो निर्णय घेतलेला आहे वर्षातून एकदा साडी वाटप करू म्हणून, त्या राज्य सरकारचा जो निर्णय आहे वर्षातून एकदा रेशन कार्डवर साडी वाटप करू म्हणून, त्या अ, माय माऊलीला फाटक्या साड्या दिल्या जातात किंवा किचन किटच्या नाव त्यांचे जीव जातात असा आरोप वडेट्टीवारांनी केलेला आहे.
काय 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 हो, ह्या सगळ्या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. जर महिला भगिनींना शासन भाऊबीज म्हणून काही मदत करत असेल त्याचं कौतुक केलं पाहिजे ना. बरं, ह्या भाऊबीजेच्या कार्यक्रमाच्या अगोदर शासनानं काल जो ऐतिहासिक निर्णय घेतला आहे त्याच्यावर विजय वडेट्टीवारांचं काय म्हणणं आहे? काल जो ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, मगाशी देखील मी सांगितलं की आजपर्यंत रेकॉर्डवर माझं नाव उदय रवींद्र सामंत असं होतं. काल देशातलं पहिलं असं राज्य आहे की ज्यांनी ऐतिहासिक निर्णय घेतला आणि माझं नाव काल रात्री बारा वाजल्यापासून मला असं लावणं म्हणजे इन्स्ट्रक्शन आलेलं आहे की उदय स्वरूपा रवींद्र सामंत. म्हणजे हा ऐतिहासिक निर्णय जो घेतला आहे त्याच्यावर कोण काय बोलत नाही. मग माझं विरोधी पक्षनेत्यांना हे म्हणणं आहे की हा निर्णय घेतला तर चुकीचा आहे का, ते देखील जाहीर करावं त्यांना. इतका ऐतिहासिक निर्णय आहे की वडिलांबरोबर आईचं नाव देखील तुमच्या गॅजेटमध्ये असलं पाहिजे. हा ऐतिहासिक निर्णय आहे, त्याचं स्वागत केलं पाहिजे सगळ्यांनी. उद्या त्याला पण विरोध करतील.
भाजपला एकतीस, शिवसेनेला तेरा तर राष्ट्रवादीला चार.
काय काय काय
महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती मिळते सूत्रांकडनं.
तर सूत्र कुठचं?
भाजपला एकतीस, शिवसेनेला तेरा आणि राष्ट्रवादीला चार. काय सांगाल?
आता तुम्हाला कुठनं बातमी लागली सूत्रांकडनं मला माहीत नाही, की हे रत्नागिरीतलं सूत्र आहे ते पण मला माहीत नाही. पण असं काही चर्चा झालेली नाही. कुठेही तिकीट वाटपाचा फॉर्म्युला अजून ठरलेला नाही. तिकीट वाटपाचा फॉर्म्युला परवा अमित शहा साहेबांबरोबर बैठक झाली, त्याच्यामध्ये काही चर्चा झाली. तिघं नेते बसून तो योग्य तो मान सन्मानाचा फॉर्म्युला ठरवतील.
रत्ना
मुंबईतल्या सहा सहा जागांपैकी पाच जागा या भाजपला देण्यात येणार आहेत.
हे तुमचं सूत्र आहे, आमच्याकडे काय अजून माहिती नाही.
साहेब, रत- RATNAGIRI सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार किरण सामंत असतील का वाटते तुम्हाला आजच्या घडीला?
साहेब केंद्रीय
अलिमिया काजी साहेब, मी दहा वेळा सांगितलेलं आहे की इथं जे पूर्वी खासदार लढलेले होते हे शिवसेनेतनं लढलेले होते. शिवसेना म्हणून आम्ही त्यांना मताधिक्य दिलेलं होतं. त्याच्यामुळं शिवसेनेच्या धनुष्यबाणावर काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं मत असं आहे की किरण सामंतांना उमेदवारी मिळाली पाहिजे, भैयांना उमेदवारी मिळाली पाहिजे. तीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. म्हणून आम्ही शिवसेनेचा दावा रत्नागिरी सिंधुदुर्गवर ठेवलेला आहे.
उशीर का होतोय पण ह्या निर्णयाला उशीर का होतोय?
साहेब केंद्रीय मंत्री नारायण केंद्रीय मंत्री नारायण राणे सुद्धा
नागपूरमधली देखील जागा अजून डिक्लेअर झालेली नाही.
साहेब केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची सुद्धा आपल्यासोबत भेट झाली. आता थोड्या वेळापूर्वी नारायण राणे स्वतः मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी भेटायला गेलेले आहेत, काय सांगाल?
तर माझी राणेसाहेबांबरोबर जी भेट झाली ते एम एस एम ईचे मंत्री आहेत, मी एम I D सीचा मंत्री आहे. त्याच्यामुळं रत्नागिरीमध्ये वीस कोटी रुपयाचं एक केंद्र तयार करण्याचा जो प्रस्ताव होता तो दोनशे कोटीचा करता येईल का या संदर्भात आमची बैठक झालेली होती आणि मी काय एकटा बैठकीला गेलेलो नव्हतो, माझ्या समवेत सगळे माझे अधिकारी होते.
पण आज जी बैठक नारायण राणे आणि मुख्यमंत्र्यांमध्ये होते, कदाचित रत्नागिरी सिंधुदुर्गवरती तोडगा निघू शकेल दोन नेत्यांमध्ये.
आधी बैठक तर होऊ दे,
भास्कर जाधव यांनी मेळावा घेतला होता आणि त्यांनी पक्षातील खदखद व्यक्त केली आणि एकंदरीत भास्कर जाधव चिपळूणमध्ये आणि त्यांच्या मुलाला गुहागरमधून हे कुठेतरी दबाव तंत्र वापरण्याचा प्रयत्न करतात का, काय वाटतं?
आता हे त्यांना विचारा ना. ते बोलले, त्यांनी भाषण केलं, त्यांच्या मनातलं मी कसं काय सांगू शकतो.
तर विजय शिवतारेंनी काल सांगितलं की थेट अजितदादांविरुद्ध नाराज नाराजी व्यक्त केली पवार
विजय शिवतारे आमचे सर्वांचे सहकारी आहेत, आमची सगळ्यांची त्यांची त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे, मी स्वतः त्यांच्याशी बोललेलो आहे. नाराजी नक्की दूर होईल आणि महायुतीमध्ये कुठेही अडचण येणार नाही अशा पद्धतीनं आम्ही सगळे एकत्र येऊन काम करू.
पण त्यांना आज कल्याणमधून सुद्धा परांजपेंना उत्तर दिलेलं आहे, जर वेळेस आवाज उठवला नाही तर कल्याणची सीट सुद्धा जड जाईल म्हणून.
मी तेच सांगितलं, एकदा तिकीट वाटप झाल्यानंतर तुम्हाला बातमी मिळेल असं कृत्य आमच्या कुठच्याही पदाधिकाऱ्यांकडनं नेत्यांकडनं होणार नाही.
गजानन कीर्तिकरांचा
साहेब, काल विश्वंभर चौधरी रत्नागिरीत होते आणि निर्भयपणे म्हणे आपल्याला उद्देशून म्हणाले की उदय सामंतांच्या बाबतीत सुद्धा मी एक खरमरीत टीका फेसबुकवर केली होती, पण मला उद्धव ठाकरेंनी फोन करून सांगितलं की उदय सामंत हे आपल्या लहान भावासारखे आहेत, त्यांना अजून बरंच शिकायचं आहे, कृपया त्यांना त्रास देऊ नका. म्हणजे वडिलांच्या भूमिकेतनं उदय सामंतांना त्यांनी सल्ला दिला होता, तरी उदय सामंत उद्धव ठाकरे सोडून अन्य ठिकाणी गेले.
ते काय बोलले याच्यावर कशाला चर्चा करायची, त्यांचं त्यांचं वैयक्तिक मत, त्यांनी बोलायचं आणि मी त्यांना उत्तर द्यायचं असं माझ्यावर कुठं बंधन आहे. ते बोलले ठीक आहे.
सर, ईडीमुळे रवींद्र वायकर तुमच्या बरोबर गेले, भास्कर आपण पाठवून येण्याची शक्यता आहे का?
अहो, मी मगाशीच सांगितलं की भास्कर जाधवांच्या मनात काय आहे हे मी ओळखणारा काही देव आहे का मी? त्यांना तुम्ही विचारा ना, त्यांची प्रेस कॉन्फरन्स घ्या, तुमचे त्यांचे अतिशय तुम्ही त्यांचे तुमचे त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत, तुम्ही रोज त्यांच्यावर बोलत असता, तुम्ही त्यांना प्रेस कॉन्फरन्समध्ये विचारा ना असं तुम्ही का बोलला?
तुम्ही ऑफर दिली का त्यांना आमच्याबरोबर यावं म्हणून? तुम्हाला काय वाटतं, यावे का तुमच्याबरोबर भास्करराव?
पण त्यांचा प्रश्न आहे ना, त्यांनी आधी निर्णय घ्यावा ना, मग मी सांगतो.
दीपक केसरकर जे मंत्री आहेत ते सुद्धा बोलले होते की ते जर येत असतील तर स्वागतच आहे.
हो, पहिला त्यांनी निर्णय घेऊ दे ना, त्यांनी निर्णय घेऊ दे. निर्णय घेतल्यानंतर सी एम साहेब माझ्याशी चर्चा करतील, मग मी सी एम साहेबांशी बोलेन, वेळ पडल्यास मग भास्कररावांशी बोलेन. आधी ते निर्णय तर घेऊ दे. निर्णय घ्यायच्या अगोदर आपण जर चर्चा करण्यात काही अर्थ नाही ना.
आमदार योगेश कदम असं म्हणाले होते की भास्कर जाधव सुद्धा बॅग भरून तयारीत होते.
नाही, मला असं वाटतं की उदय सामंतची पत्रकार परिषद आहे, योगेश कदम काय म्हणाले, भास्करराव जाधव काय म्हणाले, दीपक केसरकर काय म्हणाले, त्यांची त्यांची पत्रकार परिषद घ्या ना तुम्ही.
भास्कर जाधव सुद्धा गुवाहाटीला येण्याच्या तयारीत होते, हे फक्त आम्हाला तिघांना माहिती होतं असं ते म्हणाले होते.
आता बघा, त्यांना माहिती आहे ते मला कुठं माहिती आहे, म्हणून त्यांनाच विचारा ना. भास्कर जाधवांनी बॅग भरली होती, आता ते म्हणतात माझी बॅग कोणीतरी भरली, हे म्हणतात बॅग भरलेली होती, दोघांना विचारा एकत्र बसून, बुवा नक्की कोणी कोणाची बॅग भरली.
सर, आचारसंहिता लागण्यापूर्वी महायुतीचा एखादा रत्नागिरीत मेळावा होईल का निवडणुकीच्या संदर्भात?
आचारसंहिता मला असं वाटतं की दोन ते तीन दिवसामध्ये लागू शकते, परंतु आचारसंहितेच्या अगोदर जी कामं अतिशय युद्धपातळीवर सुरू करायची आहेत त्याची भूमिपूजन आणि उद्घाटन आम्ही करतोय. प्राणी संग्रहालयाचं भूमिपूजन देखील उद्या मी स्वतः करणार आहे. त्याच्यानंतर चिपळूणमधली काही पंधरा वीस कोटी रुपयाची जी कामं आहेत त्याची देखील मी भूमिपूजन उद्या करणार आहे. उद्या कामगार मेळावा देखील आहे. कॅबिनेट झाल्यानंतर पुन्हा येऊन मी ही सगळी भूमिपूजन करणार आहे.
ते याचं पोलीस गृहनिर्माणचं आणि
महा
चौदा तारखेला सकाळी त्याचं,
थांबा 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 चौदा तारखेला चौदा
महायुतीमध्ये तीन मोठे पक्ष आहेत. महायुतीमध्ये तीन मोठे पक्ष आहेत.
चौदा तारखेला सकाळी
यांच्यापैकी कोण
महा
पण ते डेप्युटी सीएम यायचे.
येणार आहे उपमुख्यमंत्री?
आता दौरा दुपारी फायनल होईल.
महायुतीमध्ये तीन मोठे पक्ष आहेत आणि जागा वाटपामध्ये लोकसभे लोकसभेच्या जागा वाटपा वाटपामध्ये कुठे तडजोड झाली आणि गा विधानसभेमध्ये कुठेतरी गाजर दाखवण्यात आली याच्यामध्ये.
मी परवा देखील एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की मला झेपतील असे जर प्रश्न तुम्ही विचारले, मला पेलवतील असे जर प्रश्न विचारले तर मी त्याचं उत्तर देऊ शकतो. आता लोकसभेच्या जागांमधलं नागपूरला कोण लढणार, महायुतीमध्ये कोण लढणार, शिवसेनेचे कोण लढणार, मी फक्त रत्नागिरी सिंधुदुर्गच्या बाबतीमध्ये सांगितलं की शिवसेनेने ही जागा लढलेली होती, आमचा त्याच्यावर ठामपणानं दावा आहे. ती जागा आम्ही तीन ते साडेतीन लाख मतांना निवडू शक निवडून आणू शकतो, ही पहिल्या दिवसापासून माझं स्टेटमेंट आहे.
साहेब, साहेब राकेशच्या प्रश्नाचं करेक्शन करून विचारतो.
अजून तिकीटं जाहीर व्हायची आहेत, पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर जाहीर व्हायचा आहे, अजून भरपूर नदीखालनं पाणी जायचं आहे. तुम्हाला लक्षात येईल पंधरा दिवसात अजून काय काय होईल ते. चला, धन्यवाद. आजची पत्रकार परिषद एक तीन चार महत्त्वाच्या कोकणाशी निगडीत असलेल्या विषयांवर आहे. त्याच्यामधला एक महत्त्वाचा विषय म्हणजे सिडको. म्हणजे त्याच्यामध्ये काल काहीतरी पॉलिटिकली देखील जी आर बी आर जाळण्याचं फार कर्तृत्ववान काही लोकांनी काम केलं. पण पहिला तो जी आर समजून घेतला पाहिजे, त्याच्यानंतर त्याच्यातले त्याचे होणारे परिणाम समजून घेतले पाहिजेत. आणि जो गैरसमज पसरवला जातो आहे तो लोकसभेची निवडणूक आलेली आहे म्हणून हा गैरसमज पसरवला जातो आहे. त्याच्यामध्ये पहिली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण जे कायम म्हणतो की आपल्याकडे कोस्टल रोड होणार आहे, सागरी महामार्ग होणार आहे, तर सागरी महामार्ग करत असताना त्याच्या आजूबाजूची गावं ही विकसित झाली पाहिजे. यासाठी डी पी आर करण्याचं काम कुणी करावं यासाठी ती एजन्सी नेमली गेलेली आहे. ती आता सिडकोनं करावं की एम एस आर डी सीनं करावं की एम एम आर डी एनं करावं हा भाग वेगळा आहे. परंतु जे काय सांगितलं जाते की जिल्हाधिकारी कार्यालयाचे अधिकार काढून घेतलेले आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांचे अधिकार काढून घेतलेले आहेत, नगरपंचायत नगरपालिकांचे अधिकार काढून घेतलेले आहेत, असं काही झालेलं नाही. हा डी पी आर बनवत असताना सगळे अधिकार जे आहेत जिल्हाधिकारी कार्यालयापासून स्थानिक स्वराज्य संस्थेपर्यंत हे सगळे अबाधित आहेत. त्याच्यामुळं त्या परमिशनसाठी सिडकोकडे भविष्यामध्ये जर एजन्सी बदलली तर एम एस आर डी सीकडे किंवा एम एम आर डी एकडे जाण्याची अजिबात आवश्यकता नाही. जी प्रोसिजर आज चालू आहे ती उद्या पण तशीच राहणार आहे. त्याच्यामुळं त्याच्यावर वादंग निर्माण करणं, गैरसमज पसरवणं, उगाचच आपल्याला त्याच्यातली फार माहिती आहे असं दाखवणं हे काही योग्य नाही. विरोधकांनी याचा बाऊ करू नये. शंभर टक्के आहे त्या प्राधिकरणाकडेच एन ओ सी देण्याचे किंवा प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून अधिकार राहतील. जो कोस्टल हायवे आहे आणि कोस्टल हायवेच्या बाजूला नवीन काही जर टाउनशिप डेव्हलप करायची असेल किंवा नवीन शहरं विकसित करायची असतील तर त्याचा पहिला प्लॅन केला जातो आहे. फक्त प्लॅन करून त्याच्यामध्ये किती स्क्वेअर मीटर किलोमीटर ही किनारपट्टी आहे, तर सातशे वीस किलोमीटर आपल्याकडे आहे. आता सातशे वीस किलोमीटर किनारपट्टी आहे की आठशे किलोमीटर किनारपट्टी आहे की सातशे चाळीस किलोमीटर किनारपट्टी आहे हे देखील तपासणं गरजेचं आहे. कारण सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आहे असं आपण कायमस्वरूपी म्हणत आलेलो आहोत, परंतु सातशे वीस किलोमीटरचा तो आहे की जास्त आहे हे तपासलं पाहिजे. त्याच्यासाठी काही यंत्रणा असली पाहिजे आणि ती यंत्रणा स्थापन करत असताना कुठेही प्राधिकरणाचे अधिकार म्हणजे जी आता जिल्हाधिकारी प्राधिकरण असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, याचे कुठेही अधिकार काढून घेण्यात आलेले नाहीत. ते सगळे अबाधित आलेले आहेत, राहिलेले आहेत. आणि त्याचा गैरसमज दूर करण्याचा जी आर जो आहे तो आज किंवा उद्या पब्लिश होईल. काल रात्री बारा वाजता त्या जी आर काढण्याच्या फाईलवर माननीय मुख्यमंत्री महोदयांची सही झालेली आहे. त्याच्यामुळे कोकणवासियांनी निश्चिंत राहावं, कोणाच्याही गैरसमजाला बळी पडू नये. सरकारमध्ये असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे कोकणचे काळजी घेणारे मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. आणि म्हणून कोकणाची काळजी आहे म्हणून सागरी विद्यापीठ जे देशातलं पहिलं होतं आहे ते देखील रत्नागिरीमध्ये जाहीर झालेलं आहे. शासकीय विधी विद्यालय हे देखील मी आपल्याला सहा महिन्यापूर्वी सांगितलं होतं, ते देखील रत्नागिरीमध्ये आता होतं आहे. कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठाअंतर्गत येणारं कृषी महाविद्यालय हे देखील रत्नागिरी तालुक्यामध्ये होतं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज आपण आंबा बोर्ड तयार केलेला आहे, आपण काजू बोर्ड तयार केलेला आहे, तसंच फणसाचं पीक देखील फार मोठ्या पद्धतीनं कोकणामध्ये आहे आणि फणसावर रिसर्च करणारं रिसर्च सेंटर हे देखील रत्नागिरीमध्ये होण्याला मंजुरी मिळालेली आहे. त्याचा जी आर देखील आचारसंहितेच्या अगोदर निघेल. आणि म्हणून मला असं वाटतं की उगाचच एखाद्या गोष्टीचा बाऊ करण्यामध्ये काही अर्थ नाही. रत्नागिरीच्या एस टी स्टँडच्या बाबतीमध्ये देखील मी शब्द दिलेला होता की एम I D सीमार्फत ते काम सुरू केलं जाईल. काम सुरू झालं आहे आणि पंधरा ऑगस्टच्या अगोदर ते काम पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा जो भाग होता की सिडको प्राधिकरणाकडे काही परमिशनसाठी गेलेला आहे, त्या सिडको प्राधिकरण आता जिल्ह्याच्या आर पीमध्ये ढवळाढवळ करणार आहे, जिल्ह्याच्या विकासामध्ये ढवळाढवळ करणार आहे, असं काही नाही. पूर्वी जसं होतं तशीच यंत्रणा प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यरत राहणार आहे.
तो इथे आता.
सुधारित येणार म्हणजे कसा येणार आता?
काय?
सुधारित.